पैसा मिला है 1,30,000।
एक सूचना आहे, कुणाचं ब्लूटूथ किंवा वायफाय जर आपल्या मोबाईलचं सुरू असेल, आपल्याला तांत्रिकदृष्ट्या हे सुरू करता येईल.
काय सांगाल सर, आज कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला?
आज <clears throat> doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठामध्ये देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जम्मू काश्मीरहून प्रक्षेपित केलेला कार्यक्रम पीएम उषा हा पाहण्याचा योग आला, ऐकण्याचा योग आला. यावेळेस येथील व्हाईस चान्सलर तथा सर्व हेड ऑफ the department आणि विद्यार्थी उपस्थित होते. सिनेटचे मेंबर्स होते आणि गव्हर्निंग काउन्सिलचे मेंबर्ससुद्धा होते. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठासाठी 104 कोटी रुपये दिलेत आणि या विद्यापीठाचा विकास अर्थात विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या सोयी उपलब्ध व्हाव्या म्हणून हा कार्यक्रम झाला आणि देशभरातील हजारो कोटी रुपये या कार्यक्रमासाठी दिलेले आहेत. मी या माध्यमातून आपलं विद्यापीठ आणि मराठवाडा विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे एक रँकमध्ये चांगलं होईल अशी मी अपेक्षा बाळगतो.